हम्म.
म्हणजे हिचं म्हणणं आहे तुम्ही करून खाऊ घाला बुवा.
अ, मी तयार आहे ना.
आमचे लय भांडणं व्हायचे, मी त्याचे काढू काढू आणायचे कपडे.
काय? भयानक आहे.
बस काय आहे ना बा, बस स्टँड तर काय एकटा मीच बाबर हो भाई फक्त. प्रवासी दिसना काय होय ना. गाडीचं एक टायमिंग आहे माहिती नाही किती वाजता आहे काय.
हो बस आली का हो? बस नाही आली का अजून?
नाही नाही,
नाही आली? तुम्ही किती वेळ चालले थांबले इथं?
मला अर्धा तास झाला.
हा का?
हां, मी सौंदरपूरला.
कुठं चालले? सौंदरपूरला?
हां,
हा का? हा.
तुम्ही कुठं चालले?
मी चालले शांताच्या वाडीला.
शांताच्या वाडीला?
हा.
कुठं आली?
ती खालच्या वाडीला.
म्हणजे जवळ जवळ आहे की त्या?
जवळजवळची शांतावाडी आणि खालची वाडी. हा.
हां हां, काय चाललंय?
बहिणीच पोराच कार्यक्रम आहे, बड्डे बड्डे.
बड्डेला चालले.
हा.
तुमचं लग्न झालं?
माझं लग्न माझं लग्न झालं होतं, पण घटस्फोट झाला माझा.
हां, मग? हा काय?
हा.
अरे वा, बरं झालं आज बाईले बरं दिसती.
काय म्हणले?
आता आली तिला हातावर.
काय म्हणले काय?
घटस्फोट होऊन किती दिवस झाले?
हो घटस्फोट होऊन माझं एक वर्ष आलं.
हां का?
हा.
दुसरं नाही केलं कुठं?
दुसरं काही नाही केलं, लग्नच नाही केलं मी.
कुठं लफडं बिफडं?
लफडं कसे असतात लफडे? मी तर पहिल्यांदाच ऐकते बा तुमच्या तोंडाने लफडे पिपडे.
यायचे का जनावर आहे काय नको याला लफडे कळा ना अजून.
काय म्हणले?
हां, नाही नाही, तुमचं ते नवरा सोडून दिला वर्ष झालं म्हणते ना, बरोबर ना?
काय म्हणले काय? वर्षाला?
मग तसं कुठं नाही काही तवाला.
हम्म. अहो तसं कुठंच काय नाही केलं मी लग्न.
मी नाही करेल अजून कुठंच.
हा का? लेकरू बाळ पण नाही मला, काहीच नाही.
नाही का बरं नाही झाले?
नाही. माझा नवरा एवढा दारू बिरू प्यायचा, घरात थांबतच नव्हता.
त्याला कळत नव्हतं का?
मग सगळं कळत होतं, पण येड्यान करायचा हो तो लई.
कसा?
मारहाण करायचा दारू पिऊन.
हा हा हा, मारहाण करायचं.
हो तुम्हाला काय वाटलं?
मला वाटतं त्याला कळत नव्हतं काय?
<laughs> काय येत नव्हतं का?
का हा म्हणजे लग्न झालं आहे असं.
आजकाल सगळ्यांना कळतं सगळं, कोणी येडं नाही लग लग्न झाल्यानंतर.
काय? हा तेव्हा ते बरोबर.
मग तुमचं झालं का लग्न?
माऊली दोन झाले ते.
किती दोन? Bye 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 bye. दोन लग्न?
हम्म.
मग काय झालं पुढं?
पहिली बायको डिलिव्हरी तुम्ही गेली आणि दुसरी केली, दुसरं घेऊन पळालं.
हा वय. दुसरं घेऊन पाहिलं तुम्ही काय झोपा खात होते काय?
मी बाहेर गेलतो ना.
मग काय स्वतःच बायकोने ताब्यात धरता आली का?
आता मी म्हटलं घरी येते.
हा तिसराच घेऊन गेला आहे ना.
हा, आता तिसरी पाहू राहिले.
मग काय? हा का?
बरं मी काय हो करता का लग्न आपल्याबरोबर?
हा. कोणा संग?
मा सांगा.
म्हणजे आत्ताच बोलणं चालणं झालं, ओळख नाही पाळख नाही वय.
हो जा आता तुम्ही पण वर्षापासून अशाच मोकळा आहे ना.
आहे ना, मग मी कुठं नाही म्हणते.
मग आता मग मी मावाला दोन झाले, मग आपण करू ना लग्न मस्त.
दोन बायकां फजिती ऐका आणि तिसरी गार गार घालता अटकन मग.
अहो चांगलं होईल तुमचं, ऐका
चांगलं होईल म्हणजे.
तुम्हाला लय जीव लावेल मी.
उलट बा बरं एकटा जेवून सदाशिव.
काय
कुठं आता टेन्शन घेऊ आता, पहिला नवरा आहे असं तुम्ही भेटल्यावर हे असे.
मग तुम्हाला आवडत नाही का?
आवडायचा प्रश्न नाही, पहिल्या नवऱ्याने धोका दिला मला.
हा का?
हा.
नाही, मी नाही जाणार धोका आता.
नाही देणार का?
नाही.
आणि तसं बी तुम्ही काय काम करता हो?
कोण?
तुम्ही?
घरीच असतो.
हा वय, तुमच्या घरी काय आहे?
हां हां, घरी शेती.
ओ अं, ते बस आली का नाही हो?
शेती आहे.
हां.
बस.
हो, पण तुम्ही मला इकडे दणक्यात लोटलं हो.
लुटलं काय बाया नाजूक साजूक.
हां.
वा पुढं.
बस विचारली मी तुम्हाला.
हा, पण तुम्ही असं धक्का दिला ना मला.
हा बरं, झाली चुकी. मुंगसवाडीची बस गेली का?
हां.
मुंगसवाडीची बस.
नाही, बोकेवाडीची गेली.
मुंगसवाडीची नाही गेली.
नाही, बोकेवाडीची गेली, त्याच्या मागून मंगसवाडीची गेली.
हा ना.
हां.
बरं झालं देवासारखे.
<laughs> तिकडे चालले का तुम्ही?
हा.
काय काम?
चालले असेच अं, मेवण्याच्या घरी.
मेवना म्हणजे बहिणीचा नवरा?
हा.
म्हणजे मेवना आहे बा तुम्हाला अजून?
हा.
आणि का हो तुम्ही लयच पंचायती करू राहिले हो आमच्या दोघींच्या, पण काय भानगड आहे?
नाही, आता बस येईपर्यंत मुक मुक राहायचं.
हा वय, मी का बायांसंग बोलायचं ना दे.
नाही नाही, म्हटलं आली तर आली एखादी आता.
हा काय?
काय?
नाही नाही, संगत जाऊ बा आपण असं.
हम्म हम्म.
मला सौंदरपूरला जायचं आहे.
कुठं?
सौंदरपूर.
हा ते अर्ध्या रस्त्यातच आहे तेच ना.
हा हा, तेच तेच.
हा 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 हा. पण अजून बस नाही आली ना खरंच?
नाही, अजून नाही गेले.
बरं झालं बाई.
मला आता एक तास झाला आहे ना स्टँड येऊ.
काय ना? हा बाई.
हो.
एक एक तासापासून राखण करता काय तुम्ही?
का ते?
म्हणजे बसच.
अहो, गाडीची वाट पाहतोय.
हा मग तेच ना.
हो.
मला वाटलं राखण करता काय.
बच्चीच वाट पाहता ना पण का बायांची पाहता?
हां. नाही नाही,
म्हणलं काम.
बायाचं ना आपलं छत्तीस आकडा.
म्हणजे तुम्हाला बाई आवडतात काय?
कोणा <laughs> पहिले लय आवडायच्या, पण आता काय झालं माहिती काय, मी थोडंसं थांबून घेतलं.
हा हा. का हो?
काय होतं माहिती का, मी लग्न केलं का बायको आहे ना आठ चार दिवस राहते, लगेच दुसऱ्या मागं पळून जाते.
हं. हा. अरे रे रे रे, मग तुमच्यात काहीतरी खोट असेल.
नाही हो, मी गावाला गेलो का लगेच इकडे निघून जाते.
मग काहीतरी खोटच असेल तुमच्यात.
अहो, पण तिला लय जीव लावायचो मी.
हो तुम्हाला सांगू का,
हा होय.
हो.
अशी बायको ना पळून जाऊ शकत नाही.
लय करायचो मी तिला खर्च.
काय? हा होय.
हो.
बाय बाय.
आणि मग कसं काय पळून जाती?
आता कसं काय जाते आता काय सांगावं.
काहीतरी त्रास असेल तुमचा थोडा.
नाही हो, अजिबात त्रास दिला नाही. झोपली तर झोपूनच द्यायचो, कधीच उठवलं नाही तिला मी.
हा मग आणि मग घरातली कामं कोण करतं तुमची?
सकाळीच उठवायची डायरेक्ट, तीच करायची.
हा होय.
तुमचं झालं का लग्न?
हा दिसत नाही का?
तुमचं तुम्ही तर लय मोठं घातलं हो.
मग
अवघडच आहे बाय तुमचं, काही प्रश्न विचारता.
पण आता सांगू का एक, लग्न तर झालंय पण माई सोडचिट्टी झालेली आहे.
हां. कधी हो?
झालं झालं भरपूर दिवस.
खरंच?
खरंच ना.
हां.
तोंडाला पाणी सुटलं काय तुमच्या?
अगं बाई मला तेच म्हणत होते आत्ता, करता का माझ्या संग लग्न, माहिती आहे का?
हे काय पाय
हा तुम्ही टँडर त्यासाठी आता काय बायाला लग्न झालं का विचाराया?
मग
नाही नाही बाजारात चाललो होतो.
कुठे बाजार तुमच्या पिशीत तर काय?
ये शेपूची भाजी घेतली.
हाय हाय हाय.
हं, ये केळ देऊ तुला एक.
मला नको बाय केळ.
खाय ना तू एक, काय एक काय दे.
नको बाय, आपल्याला नाही आवडत.
तू खाते का?
नको बाई मला.
नको बरं घे एक घे.
मला
खाय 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 घे आधी घे, बारीकच घे, लय मोठं नाही. खाय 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 खाय.
आवले नाही बरे ते.
शेपू राहू दे वाटलं मी घरी नेल भाजीला.
आणि दिली असती शेपू बी.
नाही राहू दे एवढी आता.
आणि घरी बायको नाही म्हणता मग शेपू काय चालली?
मी हाताने करतोय ना स्वयंपाक.
काय? हाय.
हं.
सगळं हातानेच करता का स्वयंपाक?
कर ना सुरुवात, कर ना सुरुवात.
हो खाऊ का ग?
मग काय
आता खाय ना बाई, मला कशाला विचारते माझ्या ओळखीची ना
पण
कर मोकळं कर, कर मोकळं कर.
पाळखी. मोकळं करू काय?
हा कर मोकळं.
हे का केलं मोकळं.
पण मला कसं वाटतं तुम्ही अनोळखी, पण तुमची वस्तू कसं काय खाऊ?
हा खाय. अहो खा, खायची वस्ती खाणाराच देतो माणूस. हा
बाया चांगल्या मनात नाही दिलं काय, किडल्याला निघलंय ते.
कस काय? नाही नाही कीड नाही, ते झाडाला आहे ना, झाडाला घसून घसून ते हे झालंय.
तुपलं बघ गरं कसलंय.
खा तुम्ही खा, गोड आहे खा.
हा का?
ए बाई त्यात काय शिरले काय ते दिलं प्रेमाने तर काय.
हा खा हो, केळी केळी कधीच खराब होत नाही.
नाही का?
तुम्ही केळ कधी खा जा, जेव्हा ध्यान येईल ना तेव्हा केळा खा जा.
हम्म. आम्हाला ध्यान नाही होत केळा बिळाचं.
म्हणजे
असं असं काही नाही का आम्ही सफरचंद चिकू चिकू
अं, उंदीरवाडीला जाणार आहे, बस गेली का उंदीरवाडी?
अ काय बुवा, आम्ही काय विचारपूस करायला की इकडं? अरे नाही नाही मी काय वाहतूक चौकशी आहे काय इकडं बरं.
त्यांना यांना माहिती एक घंट्यापासून बस.
ए बाय काय खोटं पट माणूस आहे बाया.
काय घे केळ घे, केळ घे खाय.
हा.
खाती काय?
नाही नको, मला नाही आवडत केळ.
अगं खाय ग.
अगं तो मोडून काल घेतलंय.
ते आयुष्य मोडून नाही आता चिटकून देऊ काय?
ते असं मोडेल नाही खात. आता ते चिटकन का कितके चिटकावले.
केळ कुठं चिटकत, केळ कुठं चिटकत असतंय का?
मला ना ते केळ पाहिलं का, मला माया पहिल्या नवऱ्याची लय आठवण येते.
काय केळं खाऊ घालत होता काय तुला?
तो केळ खाऊ नव्हता घालत ते ना, त्याचे कपडे काढायचे ना असे मी हाणायचे वेळेस
हं? आज आ.
नवऱ्याचे?
मारा मारा व्हायच्या असे पहिले कपडे काढून आणायचे मी त्याला.
चांगलंच हालत होती मग
हा.
बाय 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 म्हणजे नवऱ्याला मारची काय तू?
तू त्याला.
मग आमच्या मारा मारा अशाच व्हायच्या.
मग आहे.
तो लय दारू प्यायचा ना.
यायला काय पूर्वी पूर्वी जा पूर्वी जाते पण काय बोलत आहे पांचट.
हा वय. पहा ना कशी हा हुशार आहे बरं का पोरगी, पण चाबरी पण तेवढी.
मग दिला सोडून. हा.
हं?
काय नाही, कुठं चालली तू?
उंदीरवाडीला.
हा वय बाई.
हा.
कशाला?
मला ना आता दुसरं लग्न करायचंय, तर तिथं पोरगा पाहिल्यात माझ्या मामाने, तिकडे चालले.
हा हा.
बरं
तुम्ही कुठे चालले?
चांगली गोष्ट आहे. हं?
तुम्ही?
मी मुंगूसवाडीला चालले आणि तुम्ही इकडं कुठं म्हणले?
सौ सौंदरपूरला.
सौंदर्य.
बाबा तर लय भोकर डोळे करून पाहतो हो माय तुमच्याकडं.
माया का बघत
तुम्हाला कुठं जायचं?
ऐक ना
शांतावाडीला.
हा का?
खरंच
हम्म.
अं?
मी काय म्हणतो, किती वर्ष झालं तेव्हा लग्नाचं ते हो?
हा? काय बोल झाले पाच सहा महिने.
फारकत झालं ना? काही परस्वार नाही ना?
तुम्हाला करायचं का याच्या संग?
काही परस्वार नाही ना तुला?
नाही.
तुम्ही अशी बारीक चौकशी करू राहिले, तुम्हाला करायचंय?
चालला विचार.
काय जा
का भाऊ?
मी ना बाया पाहतोय.
काला?
काय ला
लग्नाला.
बाया
लग्नाचं वय राहिलं का आता?
अहो मा दोन झाले,
आणि मग आता तिसरं करायचं काय?
तिसरं.
हो अर्धे पिकले ना आता.
अहो घरी मी हातानच करतो, कोणीच नाही मला.
काय
स्वयंपाक पाणी, कपडे धुणं चुणं.
मग बाया लावा का आम्हाला?
नाही नाही, एवढं कसं काय लावून परवडेल मला?
पैशाचा पावर लय तुमच्याकडं, काय
हा
नाही आहे, पण ते बाय काय करते चार दिवस येते.
बाया लावी ना का तुम्ही?
मी तुम्हाला ओळखते हो. तुम्ही बाबूराव ना?
कोण तो कोण पाहिलं मला?
तुम्ही मी नाव ऐकले तुमचे. एक बायको मांजरगावची होती ना?
हा काय
बाजूला हो बरं, मला एक थंडी वाजली बाजूला.
थंडी वाजली?
अं, ते घोडावाडीची गाडी कधी येणार आहे?
ते तिकडं फलक लावेल पाय, तिकडे ये पाय.
अहो तुम्हाला माहिती ना, तुम्ही एक घंटा झाला थांबलेले, मग तुम्हाला माहिती, तुम्ही सांगायला पाहिजे ना प्रवाशांची मदत करायला मदत करायला पाहिजे.
हा कोणी येईल, कोणी येईल आणि मला विचारेल, कोणी येईल मला विचारेल.
हो इकडे
तुम्ही लयच कुचक्यावाणी करीत हो.
का
थ- थंडी वाजत.
तू इकडे ना, तू इकडे ना.
थंडी?
मग काय इकडं काय मी काय येस बिसतो काय काय माझ्याजवळ उभं राहिलं.
हा ए बाबा सोडा.
कुठं जायचं? कुठं जायचं?
मला बाई मांजरगावला.
ऐका ना, लग्न करू सोबत जाऊ.
हा
काय
हे, अहो माझं लग्नच व्हाय नाही. बापाला सांगितलं पोरी बघा, स्थळ बघा. अ, बाप स्थळ बघ बघ काटाळा.
ए बाबा मला मांजरगाव नाही जायचं, मी मांजरगावची.
आले आले आले.
अय बरे आहे, कुठला रे तू?
हा
इरला वर्षावाडीचा.
अरे तोंड वाशा, तुला लाज वाटा पाहिजे, लाज. बस स्टँड आहे.
मग मला माहित नाही का, मी म्हणलो काय रिक्षा लावत स्टँड आहे.
अरे मंडुळा घेऊन येतो.
नाही नाही, कुशाल मंडोळ्या काढल्या, ती पोरगी उभी इकडं.
हा
अरे भाऊ इथं लग्नच व्हाय ना, मग काय करू? ती संध्या बायाला म्हणतोय लग्न करा ना.
आ-
हा
अ, करा ना लग्न लग्न.
कोण मी बाई?
अ, मग काय झालं त्याला?
आणि मी काऊन करू तुमच्या संग?
कमन माझी पुढची पिढी घडवायचा जबाबदारी आहे तुमच्यावर, मग आता आपण ती घडवू ना.
वय रे तिकडे भुसमाड्या.
अय ए, मस्त काढ्या तोंड्या, काय करू राहिला?
काय काय म्हणजे लग्न करू राहिलो, लग्नाचं विचारतो डायरेक्ट.
हो तो माझ्या संग करायचं म्हणून राहिला.
अरे भाऊ, मी दोन तासापासून इकडं बस स्टँडला उभा आहे.
काय आला?
या दोन बायला मी केळं दिले तरी हातावर ना, आणि तिला तिसरीला द्यायचं तर तू मंडोळी घेऊन आलता का इकडं?
अरे तो हातावर नाही येत तर माझ्या हातावर येत ना.
हा
हे हातावर नको ना अंगावर नको बाबा, कुठं नको. हो हे वाई इकडे
तू कुठं होतो?
ते वाई इकडे. हो, करा ना लग्न.
ए बाबा येडावला काय बावळा काय तू?
मग तुम्ही करा.
पहा आता मी करू लग्न.
हा
हा हिला हिला करून न्या त्या बाईचं
ए बाई मला नाही करायचं लग्न.
नाही, म- म- मला तुमच्यासोबत नाहीच करायचं.
नाही नाही, ते इकडे एंगेज केलं मी.
काय एंगेज के
हम्म.
हा आपण करणार आहे.
म्हणजे काय असतं ते?
जे पण का
इकडे नको तोंड घालू.
अहो ते झेपन का तुम्हाला?
बाबो
ते माय मी जेपील काय करायचं हा?
ए तुला काय करायचं डुबके?
अगं बाई इथं भांडायला उठली बाई, ओळख ना पाळख कुठं
हो.
काय
चालली का मावशी?
तुमचं जोडायला तर मग आमचं जोडून द्या ना.
अहो हे काय दिस
करणार करणार प्रयत्न कर ना, प्रयत्न कर.
हा मग काय आला, आल्या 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 मी केळं दिले, मी द्राक्ष दिले,
नाही बर बरोबर आहे ना.
हे तुमचं जोडाय बसणार नाही.
मी चेकू दिले.
ते काय होईन गेल्यावर रात्री बसल्यावर नाही होईन.
ऐ
ए तुम्हाला काय करायचंय पण? तुम्ही तुमचं
अयो तो
आमा मला सण होते, तुम्हाला काय करायचं?
बघा. हा
हा ठीक आहे, तुम्ही दोघं लग्न करून घ्या, आम्ही दोघं दोघं लग्न करून घ्या. मला दोघे चालते ना?
हा ए बाबा मला नाही करायचं,
पहा आता नाही बाई मला नाही करायचं. हा
नाही
तूच कर. ते जाऊ दे. तुला घरात करायला जमत का?
मला घरात बी जमतं, रानात बी जमतं, सगळीकडे जमतं. तू म्हणशील तिथं करतो मी.
अरे काय ते विचार
अ- अगं काम घरातलं काम जमतंय, रानातलं काम जमतंय, सगळीकडचं जमतंय.
जमतय बाय. सकाळी करशील का?
काय
अहो स्वयंपाक हो.
हा हा स्वयंपाक येतो ना.
कसं आहे ना, मला बिलकुल येत नाही करायचं का
अ, काय?
स्वयंपाक पाणी हे सगळं शिकेल नाही मी.
मला येतो ना.
माझं पहिले झालेलं होतं
काय?
लग्न, पण मग मी ते काय केलं, सोडून दिलं त्याला.
चालेल ना मग, आता आपण करू ना. हा,
तो करीतच नव्हता मला जेवायला.
असं आहे वय.
हम्म.
म्हणजे हिचं म्हणणं आहे तुम्ही करून खाऊ घाला बुवा.
अ, मी तयार आहे ना.
आमचे लय भांडणं व्हायचे, मी त्याचे काढू काढू आणायचे कपडे.
काय? भयानक आहे.
पाय तू सांभाळ आता.
भयान आहे भयान.
तुझे कपडे सांभाळ फक्त.
मग तुम्हाला चालत असाल तरच करा माझ्या संग, नाही तर करू नका.
मी करायला तयार आहे लग्न.
कपडे सांभाळून करा.
हा
कपडे सांभाळून.
हा.
हा, कपडे काढून आणता नाही का तुम्ही?
हा.
काय नाव आहे ग तुझं?
काजल.
बाई काय
मी काय म्हणतो, आपलं कधी करायचं लग्न?
काय? काय काय बोलता?
काय
लग्न करायचं होय तुमचं?
मग माळ घालू आपण.
मा काय बोलता हो तुम्ही?
मग
तुमचं नाव गाव नाही माहिती, घरदार नाही माहिती.
मा नाव बाबराव आहे ना.
हा, घरदार नाही माहिती मला.
हा बाबराव आहे.
काय काय होय,
तुला दाखवतो ना गेल्यावर घर.
बाबराव, हा ते काय संकटात नाही बरं का.
हा <laughs> मला सवय आहे.
बरं आता जाऊ दे.
हा, लय चांगलं भाऊ आहे बाबरावला.
आपले कपडे सांभाळा पहिले.
सांभाळायला तयार आहे मी. चल तू.
आता कशाला बस बघायची नाही का?
बाई
हा नाही का, चल.
अगो बाई
गेली.
पाहिलं ना मागून आ- नाही नाही ऐक, मागून आले आणि जमले त्यांचं ते गेले.
गेले बाई चुना लावून बाई दोघं जण.
आता आपण कवर इडं उभे राहते, चला आपण हे घेऊ करून.
हाय वे,
मग आता कोणाची वाट पाहते?
हाय का नाही?
हां चालते ना.
चला मग.
<laughs>
अगं बाई तयार झाली का गं तू?
का तुला काय जळकी फुटली?
वय तयार झाली?
आणि मग
Bye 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 bye.
तुला काय जळकी फुटली
चल.
चांगला चुना लावला बाय दोघून दोघींनी.
लगेच?
काय बाई आता मी तशी राहिले, आता मला पण आहे ना एखादा पावा लागन बाई, मी तरी तशी कवर राहू, माझ्याच नशिबात नाही. चला.